शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मागितली माफी. मात्र सावरकरांचा अपमान करणाऱ्यांनी माफी मागितली का? मोदींचा राहुल गांधींवर निशाणा. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात काँग्रेस आक्रमक. वर्षा गायकवाड यांचं घराबाहेर ठिय्या आंदोलन, तर भाई जगताप, नसीम खान, अस्लम शेख पोलिसांच्या ताब्यात. अजित पवारांकडून राजकोट किल्ल्यावर कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी, तर शिवरायांचा पुतळा PWDनं उभारला की नौदलानं या वादात अर्थ नाही, अजितदादांचे सत्ताधाऱ्यांना खडे बोल. शिंदे फडणवीसांनी पापी हात शिवरायांच्या पुतळ्याला लावू नये, मविआ सरकार आल्यावर आम्ही पुतळा उभारू, राऊतांचं वक्तव्य. शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या कामात भ्रष्टाचार, राऊतांचा आरोप. काँग्रेसच्या जितेश अंतापूरकर यांनी दिला आमदारकीचा राजीनामा. संध्याकाळी भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा होता आरोप. लोकसभा निकालानंतर भाजपा बॅकफूटवर. विधानसभेला विशेष खबरदारी. भाजपाचं टार्गेट 145 जागांवरून 100 वर. जागा वाटपाकडे सगळ्यांचं लक्ष. राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलटा होतात, शिंदेच्या सेनेच्या तानाजी सावंतांचं खळबळजनक वक्तव्य. पटत नसेल तर बाहेर पडा, दादांच्या राष्ट्रवादीचं प्रत्युत्तर. शरद पवारांनी Z+ सुरक्षा नाकारली. माझ्या गाडीत सुरक्षा अधिकाऱ्याला बसू देणार नाही, पवारांनी अधिकाऱ्यांना कळवलं. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पालघरमधील वाढवण बंदराचं भूमिपूजन. नव्या बंदरामुळे 12 लाख रोजगार निर्माण होणार, मोदींचा दावा. तर मच्छीमारांकडून होड्यांना काळे फुगे लावून मोदींचा निषेध.